नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारा आणि कमी तेलाचा वापर करून करता येणारा असा नाश्त्याचा प्रकार आपण बघणार आहोत. आज आपण ज्वारीचं पीठ वापरून मेथीची भाजी त्यामध्ये घालून त्याचा चिला बनवणार आहोत. पालेभाज्या आपल्या जेवणामध्ये असाव्यात असं सगळेच जण सांगतात. पालेभाज्यांचा आपल्या शरीरासाठी खूप चांगला उपयोग आहे. त्यामुळे आपण आतापर्यंत मेथी, पालक किंवा वेगवेगळ्या इतरही पालेभाज्यांचा वापर करून अनेक पदार्थ केले आहेत. आज आपण ज्वारी आणि मेथीचा पौष्टिक चिला कसा करायचा ते बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण मेथी आणि ज्वारीचा चिला बनवतोय. त्यासाठी मी इथे 2 कप मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. मेथी बाजारात आणल्यावर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. 1 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप गाजर किसून घेतलेला आहे. छान लाल गाजर गोडसर असतात, त्याची चव चिल्यामध्ये फारच छान वाटते. पाव कप एवढं हरभरा डाळीचं पीठ आहे. 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक क्रश केल्या आहेत. 1 टीस्पून घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. 1 टीस्पून हळद पूड, 1 टीस्पून लाल तिखट. तिखट आणि मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे, तो थोडासा हातावर क्रश करून घालायचा. अर्धा टीस्पून जिरेपूड आणि अर्धा टीस्पून धनेपूड. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा पौष्टिक नाश्ता बनणार आहे. बाउलमध्ये चिरलेली मेथी काढून घेते. मेथी काढून घेतली बाउलमध्ये. त्यावरती आता हे ज्वारीचं पीठ घालूया. डाळीचं पीठ म्हणजे बेसन, गाजराचा किस, कांदा, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, धनेपूड, जिरेपूड, हळद, लाल तिखट, ओवा थोडासा हातावर क्रश करून घालूया, मीठ घालते आणि आता सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. मिक्स करतोय, त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. एक ग्लासभर पाणी मी इथे घातलेलं आहे. मिक्स करून बघूया, लागलं तर अजून पाणी घालावं लागेल. हाताने छान सगळं मिक्स करून घेतलंय. अजून आपल्याला पाणी लागणार आहे, ते घालते पाणी. अर्धा ग्लास पाणी घातलंय, लागेल तसं घालायचं आहे आपल्याला पाणी. मिक्स करूया. 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि तव्याखाली गॅस लावूया. पीठ मुरवत ठेवलंय तोपर्यंत आपण त्याच्याबरोबर खाण्याची चटणी करून घेऊया. 2 मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, खूप सारी कोथिंबीर, दाण्याचं कूट. कूट नसलं अख्खे दाणे घातले तरी चालेल, कारण आपल्याला ते मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचं आहे. साखर, मीठ आणि 2 टीस्पून दही. आता हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ, म्हणजे आपली त्याच्याबरोबरची टेस्टी चटणी पण तयार होईल. मस्त आपली टेस्टी चटणी तयार झाली आहे. काढून घेऊया बाउलमध्ये. आपण चिल्यासाठी जे पीठ तयार केलं आहे त्याची कन्सिस्टन्सी बघा, त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तवा तापलेला आहे, तव्यावरती आता तेल थोडंसं लावूया आणि घालू.
तव्यावर डावाने पीठ घातलं की थोडंसं गोल आकार देऊन घ्यायचा. थोडं तेल बाजूनी सोडते आहे आणि वर आपण झाकण ठेवूया. तवा तापल्यानंतर आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला चिला शेकून घ्यायचा आहे. काढून बघूया. साईडने थोडंसं तांबूस कलर आलेला आहे, उलटवून घेऊ आता. मस्त जाळी कशी सुटली आहे बघा, छान जाळी पडली आहे. तेल सोडतीये त्याच्यावर. आता परत झाकून ठेवायची गरज नाही. आपला चिला तयार झालाय, काढून घेऊया. वाव, मस्त कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत. या पद्धतीने पुढचे सगळे चिले करून घेऊया. साधारण आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 8 ते 10 चिले होतील. 4 माणसांचा ब्रेकफास्ट अगदी छान होतो. आपला हेल्दी टेस्टी नाश्ता तयार झाला आहे. ज्वारी आणि मेथीचा चिला करून एकदम तयार. त्याबरोबर खाण्यासाठी आपण छान टेस्टी अशी चटणी पण बनवली आहे आणि लहान मुलांना आवडणारा टोमॅटो सॉसही आपण त्याबरोबर देणार आहोत. सकाळच्या गडबडीच्या घाईमध्ये अगदी पटकन होणारा हा नाश्ता आहे आणि अगदी पोटभरीचा आहे. ज्वारीचं पीठ असल्यामुळे पोटामध्ये अगदी दमदमीत भरपूर वेळ आपली भूक भागते. त्यामुळे अगदी वयस्कर माणसांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांना हा नाश्ता खाण्यासारखा आहे, आवडेल. मुलांच्या टिफिनमध्ये दिलात तर मुलं नक्कीच डबा अगदी पूर्ण रिकामा करून आणतील. तुम्ही पण या पद्धतीने ज्वारी आणि मेथीचा चिला करून पहा आणि मला कमेंट द्या. तुम्हाला जर आज माझा हा अतिशय पौष्टिक असा ज्वारी चिला किंवा ज्वारी आणि मेथीचा चिला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.